चर्मकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी रविदास महाराजांच्या सहाशे अठ्ठेचाळीस जयंती शहरात मोठ्या उत्साहात सं साजरा करण्यात आली. या निमित्ताने शहरातील गली नंबर सातमधील चर्मकार भवन येथे संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप उमराव जगताप प्रतिष्ठानतर्फे महाप्रसाद व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत शेखर माळी यांनी सुवर्णपदक पटकावले. तस तसेच सिल्वर मेडल प्राप्त पुरुषोत्तम विस्पुते व दिल्ली येथे कराटे स्पर्धेत कृष्णा प्रजापत हिला सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, ज्येष्ठ नेते बाबूराव नेरकर, समाजाचे अध्यक्ष जितेंद्र जगताप, उत्तर महाराष्ट्र विभागीय सचिव भीषण ऐरे, चर्मकार महासंघाचे उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष राहुल जगताप, कार्याध्यक्ष पांडुरंग वानखेडकर, केतन जगताप, दिनेश जगताप, राकेश जगताप, युवक अध्यक्ष राम कानडे, उपाध्यक्ष जगदीश सरोडे, आदित्य जगताप, हिरामन जगताप, चर्मकार महासंघाच्या महिला अध्यक्षा जयश्री वानखेडे, रामेश्वर चित्ते, भालचंद्र चत्रे, जितू पवार, श्याम कानडे यासह आदी समाज बांधव उपस्थित होते.
धुळे नागरिक यांना आम्ही आमच्या संत शिरोमणी गुरु रविदास पावन जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिवादन करतो गुरु रविदास महाराज यांच्या पुतळ्यांना की आज आमचा जे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची एक सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती साजरी होत आहे आणि या सहावी सातव्या गल्लीमध्ये जे आमचं समाज भवन आहे तिथे संत शिरोमणी समाज भवन जे आहे आमचं इथे ते राहुल जगताप यांच्या मार्फत आणि सर्व चर्मकार समाज यांच्या मार्फत जे कार्यक्रम आज घडत आहे, इथे भंडाराचा कार्यक्रम केलो आहे. ज्या आमच्या समाजाच्या मल्लांनी जे उत्कृष्ट कामगिरी केली आहे, जे क- अभ्यासामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळून उत्तीर्ण झाले त्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि जे खेळाडू आहेत त्यांचा सत्कार करून त्यांना भावी जीवनात वाटचालीत यश प्राप्त हो. आज
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष उद्योग आघाडीचे राहुल भाऊ जगताप यांच्या माध्यमातून स्वर्गीय तात्यासाहेब दिलीपराव उमराव जगताप यांच्या प्रित्यर्थ आज संत रविदास जयंतीच्या निमित्ताने महाभंडाराचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आज गली नंबर सात या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे आज समाजातील विविध प्रकारे मल्ल स्पर्धेमध्ये निवडून आलेले आहे, त्यांनी यश संपादन केलेले आहे. अशा मल्लांचा या ठिकाणी राहुल शेठ जगताप स्वर्गवासी तात्यासाहेब दिलीप जगताप प्रतिष्ठान यांच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधव, धुळे जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी आज या जयंतीच्या निमित्ताने प्रमुख उपस्थित म्हणून आपले रामेश्वर पैलवान चित्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा एक संत रविदासांच्या स्मारकासाठी मोठा परिश्रम घेतला आणि देवपूर विभागामध्ये एक कोर्टाची लढाई जिंकून देवपूर विभाग अंडाकृती बगीचा येथे त्या ठिकाणी स्मारकाचा स्थापन त्या ठिकाणी होणार आहे. अशा.